मोखाडा वनपरी परिक्षेत्र अधिकारी श्री विनोद दळवी यांनी सतर्क राहण्याचे केले आवाहन. मोखाडा तालुक्यात गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून बिबट्याचा मुक्त संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून शेतीवाड्यावरून आता बिबट्याने शहराकडे मोर्चा वळवला आहे. चार पाच दिवसापूर्वीच मोखाडा परिसरात वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता बिबट्याचा वावर आढळून आल्यास फटाके फोडणे, डब्बे वाजवणे आदी उपाययोजना करण्याचे आवाहन मोखाडा वनविभाग वनपरिक्षेत्र अधिकारी श्री विनोद दळवी यांनी केले आहे. वरिष्ठांच्या सूचनेनुसार तालुक्यातील वावर असलेल्या ठिकाणी गस्त पथक तैनात केले असून नवीन ए आय प्रणालीनुसार यंत्रणाही बसवली असून दोन चार किलोमीटरच्या परिसरात बिबट्याचा वावर झाल्यास त्या परिसरात तात्काळ सायरन वाजेल, त्यामुळे नागरिक सतर्क होतील. तसेच बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरे सुद्धा आणले असून त्या दृष्टीने वनपाल वनरक्षक यांच्याकडून दक्षता घेतली जात आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करावे, सतर्क राहावे व ज्या काही सूचना असतील त्या व्यक्तिशः मला व माझ्या वनपाल वनरक्षक यांना कराव्यात व तात्काळ कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद दळवी यांनी केल्याचे लोकहिंदशी बोलताना त्यांनी सांगितले. मकरंद बाकरे, पालघर.
दहा पंधरा दिवस झाले मोखाडा तालुक्यामध्ये बिब बिबट्याचा मुक्त संचार वाढलेला आहे. त्या अनुषंगाने मोखाडा तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपल्या कर्मचाऱ्यांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये सूचनांचं पालनही केलं जातं, दक्षताही वाढवलेली आहे. मात्र अजूनही बिबट्याचा बंदोबस्त झालेला नाही, परंतु त्या कारणास्तव जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला असून भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. आपण अधिकारी या नात्याने काय सूचना केलेल्या आहेत?
नमस्कार, मी विनोद दळवी, वनक्षेत्रपाल मोखाडा. आपण सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे पाड्यातून, गावातून अशा सूचना आलेल्या आहेत की बाबा आम्हाला रात्रीचा इथं बिबट दर्शन दर्शन देतो म्हणून. तर त्या अनुषंगाने आम्ही आमचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी माननीय श्री उपवनसंरक्षक सैफुल शेख साहेब तसेच सहाय्यक वनसंरक्षक श्री चन्ने साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आदेशाने एक ए I unit आलेलं आहे आपल्या वन विभागामध्ये. ते वारघडे गावामध्ये लावलेलं आहे. त्या युनिटमध्ये असं आहे की गावाच्या आजूबाजू परिसरामध्ये शंभर मीटरपर्यंत जर बिबट्या आला तर एक सायरन येतो आणि त्या सायरनाने गावामध्ये लोकांना कळतं की आजूबाजूला बिबट्या आलेला आहे. आणि त्याच वेळी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येतो की बाबा सदर ठिकाणी बिबट्या हा आला आहे म्हणून. अशा वेळेला सर्व स्टाफ आमचा त्यावेळेत त्या गावात जाऊन त्या लोकांना सतर्क करतो आणि त्या लोकांना सूचना देतो की घर घराच्या बाहेर पडू नये आणि त्या बिबट्याला जंगलात पळवण्याकरता फटाके वाजवणे, तसेच आम्हाला आमच्या डी सी एफ साहेबांनी एक बंदूक दिलेली आहे आवाज करण्याची, ती बंदूक वाजवतो जेणेकरून तो जो बिबट्या आहे तो जंगला दिशेने पळून जाईल. तसेच आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक फलक फलक तयार केले आहेत किंवा बिबट्यापासून मा मानवाचे कसे संरक्षण करता येईल हे फलक लावले आहेत. तसेच वेळोवेळी शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये तसेच गावामध्ये लोकांना माझा पूर्ण स्टाफ जाऊन जनजागृती करतो आणि अशा प्रकारे आमचे सर्व उपाय चालू आहेत आणि वेळोवेळी आम्ही आमच्या वरिष्ठ लोकांना मार्गदर्शन करत आहे, त्याच्याबद्दल माहिती देत आहोत देत असतो.
वरिष्ठांच्या सूचनेनुसार आपण ग्रामस्थांना सूचना केलेल्याच आहेत. त्या सूचनांचं तंतोत तंतोतंत पालन होत आहे. नागरिकांनी कोणत्याही प्रकारचं घाबरून न जाता आलेल्या सूचनांचं पालन करून सतर्क राहण्याचा आदेश स्थानिक वन अधिकारी वीर दळवी यांनी केलेला आहे. नागरिकांनी सतर्क राहा आणि वेळोवेळी कर्मचाऱ्यांशी संवाद साधा. मकरंद बात्रे, पालघर, Lok Hind News.